ते वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येकाचा त्यांचे अधिकार आणि त्यांचा हक्क काय आहे ला की नाही, यासाठी आजचा हा दिवस साजरा केला जातो आहे. आणि आदिवासींचे हक्क आणि अधिकार भारतीय संविधानामध्ये ज्या वेळेला या देशाचं संविधान लोकांनी प्रत्येकाचा हक्क प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी कशा पद्धतीची पूर्तता केली जाते.
आदिवासी समाजासाठी स्वतंत्रपणे काम करण्यासाठी, स्वतंत्रपणे निधी खर्च करण्यासाठी त्या ठिकाणी सुरुवात केली. तरीही आदिवासी समाज त्या ठिकाणी या योजनांच्या द्वारे किंवा या उपाययोजनांच्या द्वारे त्या ठिकाणी समाजामध्ये पूर्णतः मिसळला नाही, आला नाही. आणि याला मूलभूत कारण जे होतं, हे मूलभूत कारण म्हणजे मुळातच ह्या समाजाला स्वतःचे हक्कच माहीत नव्हते. आणि म्हणून हे हक्क आपले काय आहेत, या हक्काने भारतीय राज्यघटनेने आपल्याला काय दिलेलं आहे, यासाठी हा दिवस त्या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत. स्वतंत्रपणे आदिवासी विकास विभाग त्या ठिकाणी सुरू झाल्यानंतर त्यांनी पाहिलं की सगळ्यात महत्त्वाची जी या समाजाला पुढे आणण्याची जी जबाबदारी असेल तर ते शिक्षण या माध्यमातून होऊ शकते. आणि म्हणून त्या ठिकाणी या विभागामार्फत 29 प्रकल्प कार्यालयांच्या द्वारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय आणि अनुदानित अशा स्वरूपाच्या आश्रमशाळा त्या ठिकाणी सुरू केल्या गेल्या. की आज आपली शाळा जी आहे ही सुद्धा आदिवासी विकास आयुक्त, आदिवासी विकास विभागामार्फत त्या ठिकाणी चालवली जाते. की तर एखाद्या विद्यार्थ्याला परदेशात जाऊन जरी शिक्षण घ्यायचं असेल तर त्या परदेशातल्या संस्थेचा खर्च, जाण्या येण्याचा खर्च, तिथल्या राहण्याचा खर्च शासनामार्फत त्या ठिकाणी लिमिटेड, म्हणजे काही मुलं निवड, सर्वांनाच नाही तर काही मुलं निवडले जातात आणि पात्र आणि लायक अशा विद्यार्थ्यांची निवड केली जाते आणि अशा विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी दिला जातो. 1972-73 मध्ये आश्रमशाळा सुरू झाल्या, परंतु इंग्रजी शिक्षण या मुलांना त्या ठिकाणी दिलं जावं आणि म्हणून एकलव्य इंग्लिश मीडियम स्कूल या सुद्धा आदिवासी विकास विभागामार्फत त्या ठिकाणी सुरू करण्यात आल्या. आणि आता पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाते आणि या परीक्षेतून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. त्याचप्रमाणे व्यवसाय प्रशिक्षण संस्था, जसं शालेय शिक्षण विभागामार्फत, पुढील उच्च शिक्षणामार्फत ITI चालवले जातात. तसंच आदिवासी विभागामार्फत सुद्धा त्या ठिकाणी ITI हे चालवले जातात की ज्यातून विद्यार्थ्यांना व्यवसाय भिमुख असं शिक्षण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जातं. आम्ही नाशिक जिल्हावासी प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाहाच्या विरोधात सामूहिकतेने आणि ठामपणे उभे राहू. आम्ही आमच्या परिवारात आणि गावात, वाड्या वस्तीवर, शहरात आणि पंचक्रोशीत कुणालाही बालविवाह करू देणार नाही. बालविवाहास प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष कधीही मदत करणार नाही. बालविवाह होत असल्याचे समजल्यास त्याची माहिती आम्ही योग्य यंत्रणांना तात्काळ देऊ. Udaan helpline, child line, police, ग्रामसेवक, तहसीलदार, बाल विकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका, शिक्षक यांना तातडीने माहिती देणे माझे नागरी कर्तव्य आहे. बालविवाहाने मुलामुलींच्या आयुष्यावर आणि भविष्यावर गंभीर दुष्परिणाम होतात. बालविवाह कायदेशीर गुन्हा आहे. त्याबद्दल 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंड केला जातो. या कामी मुलीचे आई वडील, नातेवाईक, लग्न लावणारे आणि हजर राहून सहयोग देणारे सर्वजण दोषी ठरत असल्याची जाणीव आम्ही लोकांना करून देऊ.